MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मागुर्डा येथे मोठ्या थाटामाटात गोंडी ढेमसा स्पर्धेची सांगता. दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीसला रात्री जय पेरसापेन मंडळ मागुर्डा यांच्यातर्फे गोंडी ढेमसा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. आदिवासींची संस्कृती परंपरा टिकून राहावी व नवीन कलाकार टिकून राहावे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा कार्यक्रम जय पेरसापेन मंडळांनी घेतला. या स्पर्धेत एकोणवीस मंडळांनी सहभाग नोंदविला होता. हजारोंच्या संख्येने लोक हा कार्यक्रम बघण्यास आले. ढेमसा स्पर्धेत जिल्ह्यातील अनेक गावातून मंडळांनी आपली कला प्रेक्षकांसमोर सादर करून अनेकांची मने जिंकली. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून श्री मनोहरजी गेडाम सर होते. त्यांचे सहकारी गणेश सुरपाम, स्नेहल गेडाम, प्रदीप आत्राम होते. रात्रभर चाललेल्या कार्यक्रमाचे परीक्षण करून सकाळी निकाल जाहीर करण्यात आला. यामध्ये प्रथम पुरस्कार वीस हजार एक रुपये रोख प्राप्त करणारे जय पेरसापेन ढेमसा मंडळ रुंझा, द्वितीय पुरस्कार पंधरा हजार एक रुपये रोख प्राप्त करणारे मंडळ जय जंगो जय लिंगो ढेमसा मंडळ राजनी, तृतीय पुरस्कार दहा हजार रुपये रोख प्राप्त करणारे मंडळ वीरांगना राणी दुर्गावती ढेमसा मंडळ गवरथळ, चतुर्थ पुरस्कार सात हजार एक रुपये रोख पेरसापेन मंडळ सोनबर्डी, पाचवे पुरस्कार पाच हजार एक रुपये रोख प्राप्त करणारे जय गंगा बारुला ढेमसा मंडळ माथार्जुन, सहावे पुरस्कार चार हजार एक रुपये रोख प्राप्त करणारे मावा रायताड ढेमसा मंडळ वाघोली, सातवे पुरस्कार तीन हजार एक रुपये रोख प्राप्त करणारे जय पेरसापेन ढेमसा मंडळ खैरगाव देशमुख, आठवे पुरस्कार दोन हजार एक रुपये रोख प्राप्त करणारे कोयावंशी लोकपंथी राजा रावण ढेमसा मंडळ चनई यांनी आपली कला सादर करून आपल्या हक्काचे बक्षीस घेतले. मागुर्डा येथे प्रथमच ढेमसा स्पर्धेचे आयोजन केले असूनही या स्पर्धेला लोकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी जय पेरसापेन ढेमसा मंडळ मागुर्डा येथील सर्व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले होते. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम.
चांगलं नाही दिसत, जवळ नाही जाऊ, दूरच पाहिजे चांगलं.